दिवसातच त्यांचे चुलते चुलते दोघं पती पत्नी आजारी पडले. माई बापा एवढे आजारी पडले, अनेक दवाखाने केले, अनेक वैद्य केले, पण आजार संपला नाही. आजारातून नीट होण्यासाठी संपत्ती कमावली होती. ज्या संपत्तीचा अभिमान ते करत होते ती सगळी संपत्ती त्या आजारपणामध्ये संपून गेली. अरे त्यांची परिस्थिती, त्यांच्या घराची परिस्थिती एवढ्या खालच्या थराला गेली की पुन्हा कधी वर आलीच. म्हणून लक्षात ठेवा, देवानं आम्हाला दिलेलं असतं, ज्यानं दिलंय त्याच्या पुढं त्या गोष्टीचा डौल मिरवायचा नाही. माई बापा ऐका ना, गुरुचरित्रामध्ये एक नवलपूर्ण कथा सांगितली जाते की गाणगापुरामध्ये वाळून वटून गेलेल्या औदुंबराच्या झाडाला पालवी फुटली. तसं माझ्या मामांच्या चरित्र ग्रंथामध्ये हे सांगितलं जातं की मामा या लकाप्पा बेकिरे पहिलवानाच्या घरी गेले होते. त्यांचं घर कसं होतं? झोपडी वजा होतं. आपण त्याला काय म्हणतो? छपरी म्हणतो, छप्पर म्हणतो. मग त्या छपराला मध्ये दोन काय असतात बरं? मेडी असतात. या मेडी कशा असतात? वाळून गेलेले असतात, वठून गेलेले असतात, कधी कधी वाळवी लागलेली सुद्धा असते. मग या पहिलवानाच्या झोपडीला दोन मेडी होते. पण लक्षात घ्या, ज्या क्षणी माझ्या मामांचं पवित्र पाऊल त्यांच्या त्या झोपडीमध्ये पडलं, त्या क्षणापासून त्यांच्या त्या झोपडीतल्या वाळून वटून गेलेल्या त्या मेडीला पालवी फुटायला सुरुवात झाली. ती हळूहळू वाढू लागली, भरू लागली आणि एक दिवस त्याचं प्रचंड मोठ्या वटवृक्षामध्ये रूपांतर. आश्चर्याची गोष्ट अशी होती माई बापा की जशी जशी ती पालवी वाढत होती, भरत होती, तशी तशी त्या पहिलवानाची कीर्ती या पूर्ण जगामध्ये पसरत होती की माझ्या मामांच्या कृपा आशीर्वादामुळे त्या पहिलवानाचं जीवन उजळून निघालं. म्हणून लक्षात ठेवा, आज माझ्या मामांचं पाऊल, माझ्या बकऱ्यांच्या पाऊल या आपल्या शेतामध्ये पडलेलं आहे ना, म्हणून आमचं सुद्धा भाग्य उजळल्याशिवाय राहणार नाही, आमच्या सुद्धा चिंतेचं निवारण झाल्याशिवाय राहणार नाही. अभंगाचं कही
उजळले भाग्याता, उजळले भाग्याता, उजळले भाग्याता, उजळले भाग्याता, उजळले भाग्याता, उजळले भाग्याता,
उजळले भाग्य आता, अवघी चिंता वारली. मला सांगा, आम्ही वारली कशाला म्हणतो? वारली किंवा वारलं कशाला म्हणतो? जे कायमचं गेलं म्हणजे मेलं त्याला काय म्हणतो? वारली. मग तुकोबाराय म्हणतात माझी चिंता वारली म्हणजे कायमची गेली, ती परत माघारी येणार नाही. तसं लक्षात ठेवा, मामाच्या दरबारात येणाऱ्या प्रत्येक भक्ताची चिंता वारल्याशिवाय राहत नाही. बाळूमामांच्या नावाने. माई बापा, कापशीच्या भागामध्ये घडलेली घटना आहे की कापशी हे गाव आहे, त्याच्या शेजारी बाळेघोळ नावाचे एक छोटस गाव. एकदा मामा सत्यप्पा शिंगाडी, सौंदतीचे सावकार आणि जयराम पाटील हे सगळेजण त्या ठिकाणी एका आंब्याच्या झाडाखाली बसले होते. त्या आंब्याच्या झाडाच्या शेजारून एक